अहमदनगर न्यूज गोविंदपुरा येथे जिल्हा परिषद शाळेजवळील कचरा कुंडी हटवण्याची मागणी परिसरात अस्वच्छतेचा वास नागरिक त्रस्त माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक यांच्यासह नागरिकांची महानगरपालिकेकडे मागणी अहिल्यानगर मुकुंदनगर गोविंदपुरा परिसरातील जिल्हा परिषद शाळेजवळ उभारण्यात आलेली कचरा कुंडी नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका ठरत असून ती तात्काळ हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक पालक व माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक यांनी महानगरपालिकेकडे केली आहे या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो परिणामी परिसरात असह्य दुर्गंधी पसरली असून माशा मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने डेंग्यू मलेरिया टायफॉइड यांसारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे शाळेजवळ असल्याने लहान मुलांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असल्याचे पालकांनी नमूद केले आहे गोविंदपुरा परिसर हा घनदाट लोकवस्तीचा भाग आहे कचरा कुंडीमुळे केवळ तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली या संदर्भात फकीरवाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आणि माजी नगरसेवक शेख मुद्दस्सर अहमद इसहाक यांनी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना लेखी निवेदन दिले असून या ठिकाणावरील कचराकुंडी तात्काळ हटवून तेथे असलेले डम्पिंग ग्राउंड कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी करण्यात आली असून प्रमुख मागणी मुकुंदनगर जिल्हा परिषद शाळेजवळील गोविंदपुरा येथील कचराकुंडी तात्काळ हटवावी त्या ठिकाणी पुन्हा डम्पिंग होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी परिसरात स्वच्छता मोहीम राबवून नागरिकांना दिलासा द्यावा शाळेच्या परिसरात आरोग्य व स्वच्छतेचे निरीक्षण करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमावी व न हटवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे शेख माजी मुकुंद मुकुंदनगर आज आम्ही नगरच्या कचरा संदर्भात आयुक्तांची भेट घेतली तसेच आयुक्तांना मुकुंदनगर भागाच्या विविध ठिकाणी जो कचरा साचलेला आहे ते निदर्शनास आणून दिला या समस्येचे ते, ते तोडगा काढण्यासंदर्भात आम्ही आयुक्तांसोबत सोबत बोललो त्यामध्ये प्रामुख्याने जे गोविंदपुरा शाळेजवळ जी कचराकुंडी तसेच ड डम्पिंग ग्राउंड त्यांनी जे बनवलेले आहे ते ब बंद करून ते त्याची कचराकुंडी बंद करा अशी मागणी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना केली त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी साफसफाई करून तसेच सी सी टी व्ही बसून स, स सदर परिसर स्वच्छ करण्याचे आदेश दिले महबूबनगर परिसरातील जिल्हा परिषद शाळेजवळ अनेक नागरिक घरातील कचरा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गोळा करून टाकून देत आहेत या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचरा संकलन केलं जातं ज्यावेळी घंटागाडी आपल्या घरासमोर येतील त्यावेळी आपल्या घरातला कचरा घंटागाडीमध्ये द्यावा जे नागरिक या जिल्हा परिषदेच्या शाळेजवळ किंवा इतरत्र कचरा टाकतील त्यांच्यावरती महापालिकेमार्फत कारवाई करण्यात येईल आमचे मुखाद तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून नागरिकांवरती लक्ष आहे आणि नागरिकांना आम्ही ओळखून त्यांच्याकडून सक्तीने हा दंड करू धन्यवाद अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत कचरा संकलनाचं दैनंदिन कामकाज आहे ते सुरळीतपणे चालू करण्यासाठी मुकुंदनगर येथे सहा घंटागाडी कार्यरत कार्यान्वित केली आहे मुकुंद के मुकुंदनगर येथील राहणाऱ्या सर्व रहिवास्यांना विनंती आहे की आपला घरातील कचरा इतरत्र न टाकता घंटागाडीमध्येच तो टाकावा जे व्यक्ती रस्त्यावर कचरा टाकतील तर त्यांच्यावरती महापालिकेचं लक्ष असणार आहे आणि जे सापडतील त्यांना आम्ही पाचशे ते हजार रुपये दंड आम्ही करू त्याचबरोबर सी सी टी व्ही बऱ्याच ठिकाणी आहेत त्या सी सी टी व्हीचं फुटेज देखील आम्ही तपासू आणि जे लोक नागरिक घंटागाडीत कचऱ्यांना टाकता रस्त्यावर फेकून देतील त्यांच्यावर देखील कारवाई कर धन्यवाद